उन्हाळ्यासाठी असं sarbat प्रीमिक्स तुम्ही एकदाच बनवून दोन ते तीन महिनं आरामात स्टोअर करू शकता आणि पाहिजे तेव्हा पाण्यात मिक्स करून काही मिनिटातच अशा थंडगार सरबताचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले sarbat प्रीमिक्सची रेसिपी. उन्हाळ्यामध्ये आपल्याला भूक न लागणे, डोळ्यांची जळजळ, सतत पित्ताचा त्रास होत असतो. या सर्व त्रासांवर असं हे गुणकारी sarbat आहे. बनवायला अगदी सोपं आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर थंडगार सरबताचं प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराची वाटी बडीशेप घेतले. वजनी प्रमाण शंभर ग्रॅम इतकी ही बडीशेप आहे. बडीशेप आपल्याला चांगल्या क्वालिटीचीच घ्यायची आहे, हिरवीगार आणि दाबून बघितलं तर जाडसर लागली पाहिजे. त्याचबरोबर इथे मी तीन ते चार वेलची घेतले. उन्हाळ्यामध्ये भूक न लागणे, पित्ताचा त्रास अशा त्रासांवर वेलची अगदी फायदेशीर ठरते. त्याचबरोबर इथे मी सात ते आठ काळी मिरी घेतले. काळी मिरी जास्त नाही घालायची. तर आता आपण अगदी मंद गॅसवरती हे खमंग असं भाजून घेणार आहोत. गॅस अगदी मंद ठेवायचा, याचा रंग नाही बदलायचा, नाहीतर याचा कडवटपणा लागू शकतो सरबतामध्ये. तर असं सरबताचं प्रीमिक्स तुम्ही एकदाच बनवून अगदी दोन ते तीन महिने आरामात स्टोअर करू शकता आणि पाहिजे तेव्हा अगदी मिनिटभरातच तुम्ही याचं sarbat बनवून पिऊ शकता. तर हे बघा, छान असं हे भाजलं गेले. तर आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याची आपल्याला पावडर बनवून घ्यायचे. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी साखर घालते. वजनी प्रमाण शंभर ते दीडशे ग्राम इतकी ही साखर आहे. साखर तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. त्याचबरोबर यामध्ये एक अर्धा चमचा काळं मीठ घालूया. काळं मीठ घातल्यामुळे आपलं जे sarbat आहे ते अगदी चवीला अप्रतिम लागतं. तर आता हे मिक्सरला आपण फिरवून याची बारीक अशी पावडर तयार करून घेऊ. तर इथे बघा, मी याची पावडर तयार करून घेतले. छान अशी ही बारीक झाले, तुम्ही बघू शकता. तर आता हे आपण चाळून घेणार आहोत, जेणेकरून एखादं काही बडीशेपचा कण वगैरे राहिला असेल तर तो बाजूला निघेल. तर आपल्या घरी जे साहित्य उपलब्ध आहे अगदी त्यापासूनच आपण हे सरबताचं प्रीमिक्स बनवतोय आणि हे सरबताचं प्रीमिक्स आपल्या शरीरासाठी खूपच गुणकारी आहे. तर हे बघा, याचा चोथा जो आहे तो शिल्लक राहिला आहे वरती. तर हा चोथा टाकून नाही द्यायचा. जेव्हा आपण चहाचा मसाला तयार करतो त्यामध्ये देखील तुम्ही हा चोथा वापरू शकता.
तर इथे मी हे प्रीमिक्स छान असं चाळून घेतलं आहे. पावडर मस्त अशी याची तयार झाली. तर आता आपण हे एका काचेच्या बाटलीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये भरून ठेवूया आणि हे फ्रीजशिवाय आरामात दोन ते तीन महिनं टिकतं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा याचं sarbat आपण बनवून पिऊ शकतो. तर इथे आपलं थंडगार सरबताचं प्रीमिक्स तयार आहे. आता यापासून आपण थंडगार sarbat कसं बनवायचं ते देखील पाहूया. तर त्यासाठी एका ग्लासमध्ये आपल्याला काही बर्फाचे तुकडे घालायचे. त्याचबरोबर तयार करून घेतलेलं सरबताचं प्रीमिक्स एक चमचा, त्याचबरोबर इथे मी एक पाव चमचा चाट मसाला घालते. यामुळे आपलं जे sarbat आहे ते अगदी चटपटीत होतं. आणि इथे मी एक अर्ध्या लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो देखील यामध्ये घालते. त्याचबरोबर हे जे sarbat आहे आणखीन थोडंसं हेल्दी बनवण्यासाठी इथे मी चमचाभर भिजवून घेतलेल्या सब्जाचे बी घालते. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर इथे आपलं हे थंडगार sarbat तयार आहे. बघा, अगदी मिनिटभरातच, काही सेकंदातच हे sarbat आपलं तयार होतं. तर या उन्हाळ्यात तुम्ही असं थंडगार सरबताचं प्रीमिक्स नक्की बनवा आणि त्यापासून असं थंडगार sarbat बनवून नक्की प्या. तर इथे आपलं हे sarbat तयार आहे. तर आता यामध्ये मी अगदी थोडासा खायचा हिरवा रंग घालते. यामुळे आपलं जे sarbat आहे ते अजून थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर हा जो रंग आहे तो अगदी घरीच बनवलेला आहे. तर इथे आपलं हे थंडगार sarbat तयार आहे. काय मस्त दिसतंय तुम्ही बघू शकता. अगदी लहान मुले देखील हे बघता क्षणी पिऊन टाकतील, एवढं चवीला अप्रतिम लागतं. तर या पद्धतीने तुम्ही देखील असं थंडगार sarbat नक्की करून प्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.